अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, तेवीस एप्रिल तेवीस एप्रिल रोजी आहे मंगळवारी. या दिवशी आहे हनुमान जयंती. या दिवशी आहे पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती. मित्रांनो, ह्यात बघा आपल्याला हे हनुमान जयंतीच्या दिवशी काही चुकूनही हे कामे करायचे नाही आहे मित्रांनो. चुकूनही आपल्याला हे कामे करायचे नाही आहे. हे बघा, बघूया कोणकोणती कामे करायची नाही आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर मित्रा मित्रांनो आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल, संपूर्ण सेवा तुम्ही करू शकाल मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि एक लाईक करत चला मित्रांनो. मला खूप खूप आनंद होतो तुमचं एक लाईक बघितल्यानंतर. प्लीज एक लाईक करत चला मित्रांनो. हे बघा, चैत्र पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंती मित्रांनो. हां, हनुमान स्थितीला ह्या दिवशी मोठा उत्सवाने आपण साजरा के करतो बघा मित्रांनो. हे जयंती केली जाते या रोजी हनुमान जयंती. हनुमान मोठ्या भक्त मोठे श्रद्धानी ह्या दिवशी मारुतीची पूजा, हनुमान रायांची पूजा करतात बघा मित्रांनो. ह्या दिवशी पौर्णिमेला पौर्णिमेला मंगळवारी हनुमान बजरंगबलींचा जन्म झालेला आहे, म्हणून मंगळवारी पौर्णिमा आली तर खूप शुभ आहे बघा मित्रांनो. मंगळवारी चैत्र पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंती आली आहे आणि चैत्र पौर्णिमा आली आणि मंगळवारीच आलेली आहे, कारण की मंगळवारीच हनुमान बजरंगबलींचा जन्म झालेला आहे बघा मित्रांनो. म्हणून ही हनुमान जयंती खूप खूप शुभ मुहूर्तावर आलेली आहे मित्रांनो. हे बघा, या दिवशी आपण चुकूनही हे कामे करायचे नाही मित्रांनो. जर आपल्याला हे बघा सुतक कालावधी म्हणजे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या नातेवाईकांचं कोणाचं सुतक असेल बघा मित्रांनो, तर आपल्याला हनुमंतांची पूजा करायची नाही आहे मित्रांनो. हे बघा, हनुमान हनुमान जयंतीच्या दिवशी, कारण की बजरंगबलीची पूजा करायला चालत नाही मित्रांनो. हे बघा, पूजा कधीही सुतक काळामध्ये करू नये मित्रांनो. म्हणजे घरी घरात किंवा जवळचे नातेवाईकांचा कोणाचा मृत्यू झाला असेल तर सुतक लागते मित्रांनो. सुतक आपल्याला तेरा दिवस आपले सुतक फिटत नाही मित्रांनो. त्यामुळे ह्या कालावधी जर असेल कोणाचा तर ह्या कालावधीमध्ये पूजापाठ केल्या जात नाही मित्रांनो. म्हणूनच ह्या दिवशी आपण पौर्णिमेच्या दिवशी हनुमानची किंवा बजरंगबलींची कोणतीही पूजा विधी, कोणतीही सेवा आपण करायला आपल्याला जमणार नाही मित्रांनो. आपण चुकूनही हे सेवा आपण करायची नाही. हे बघा, आणि हे बजरंगबली आपले चिरंजीवी आहे, हे ब्रह्मचारी होते, यामुळे या जयंतीच्या दिवशी हनुमानांना किंवा बजरंगबलींना स्त्रियांनी त्यांना स्पर्श करू नये मित्रांनो. ह्या दिवशी ब्रह्मचार्याचे मोठे पालन करायचे आहे मित्रांनो. स्त्रियांनी कधीही बजरंगबलीला स्पर्श करू नये मित्रांनो. हे बघा, आणि ह्या दिवशी आपण सहजासहजी आपल्याला काय आपण सहज आपले ह्या दिवशी आपण काय करू काय करू मित्रांनो, काळे कपडे आणि पांढरे कपडे ह्या दिवशी चुकूनही घालायचे नाहीये मित्रांनो. आणि बजरंगबलीच्या पूजेमध्ये चुकूनही काळे किंवा पांढरे वस्त्र आपण परिधान करायचे नाही मित्रांनो. यामुळे आपण जर असं केलं तर आपल्याला अशुभ परिणाम मिळेल मित्रांनो, अशी अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतील मित्रांनो. म्हणून आपण ह्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी पांढरे कपडे घालायचे नाही आणि काळे घालायचे नाही. ते घालून आपल्याला बजरंगबलीची सेवा तर अजिबात करायची नाही मित्रांनो. हे बघा, आपल्याला आपल्या जर समजा आपल्या आजूबाजूला समजा आपण एखादे एखादे म्हणजे आपण असं एखाद्या कोणी शेतामध्ये कुणीतरी असं कुठेतरी राहत असेल, मंदिर कोणाच्या जवळ नसेल तर आपल्याला आपण घरच्या घरी पूजा करतो बघा मित्रांनो. आपल्याला एखादे फोटो किंवा एखादी मूर्ती एखादी मू मूर्ती तुटलेली असेल किंवा खंड खंडित झालेली असेल किंवा एखादा फोटो जे आहे मित्रांनो फाटलेले असेल किंवा फुटलेले असेल एखादे फोटो किंवा टिचलेले असेल तर आपण ह्या फोटो किंवा ह्या मूर्तींची अजिबात पूजा करायची नाही आहे मित्रांनो. घरच्या घरी हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला मिठाचे सेवन करायचे नाही आणि मीठ टाकलेले पदार्थ आपल्याला किंवा पदार्थ किंवा अन्न कोणालाही वस्तू आपल्याला दान द्यायची नाही मित्रांनो. किंवा आपण फराळाचं सुद्धा असेल, साबुदाणा असेल, ते आपल्याला कोणाला द्यायचं असेल तर त्यामध्ये मीठ टाकलेलं तर अजिबात द्यायचं नाही मित्रांनो ह्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी मित्रांनो. हे बघा, ह्या दिवशी आपल्याला मद्यपान मद्यपान मांसाहार म्हणजे मांस मच्छी खायचं नाही आहे. मद्यपान म्हणजे दारूचे सेवनसुद्धा आपल्याला ह्या दिवशी करायचे नाही. तसेच शारीरिक संबंधसुद्धा आपल्याला ह्या दिवशी करायचे नाही मित्रांनो, ठेवायचे नाही. तसेच आपल्याला कोणालाही अपयशी शब्द बोलायचे नाही. मोठ्यांना आपल्याला शिवीगाळसुद्धा करायची नाही आणि अपयशी शब्द आपल्याला घरामध्ये बोलायची नाही. आपल्याला सकाळी उठायचं आहे, घर साफसुथरं ठेवायचे आहे आणि आपल्याला हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींची जेवढे आपण उपाय सांगितलेले आहे बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये उपाय सांगितले आहे तेवढे उपाय करा मित्रांनो, अतिशय अतिशय फायदा होणार आहे आपल्याला. ही हनुमान जयंती खूप खूप चांगल्या मुहूर्तावरती आलेली आहे मित्रांनो. आणि एक शेवटचा उपाय तुम्हाला बोलणार आहे मित्रांनो. हे बघा, या दिवशी खूप हनुमान जय हनुमान जयंती मंगळवारी आलेली आहे. त्या हनुमानजींचा त्या दिवशी हनुमानजींचा जन्म झालेला आहे. खूप शुभ वार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला एक काम करायचे, आपली कोणतीही समस्या असू द्या मित्रांनो, कोणतीही समस्या असू द्या, आपल्याला बजरंग बलींना आपली समस्या बोलून दाखवायची आहे. आणि आपल्याला रुईचे पान जे असतात बघा मित्रांनो, अकरा रुईचे पान घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला चंदनाने श्रीराम श्रीराम हा हे अक्षर आपल्याला अकरा वेळेस लिहायचे, म्हणजे प्रत्येक पानावर एक अक्षर लिहायचे आहे. असे अकरा पान करायचे आहे. त्यांची एक माळ किंवा त्यांचा एक हार तयार करायचा आहे. आणि आपल्याला हा हार आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान किंवा बजरंग बलींना अर्पण करायचं आहे मित्रांनो. आणि आपली आपली जी इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. बघा आपली इच्छा कशी पूर्ण होत नाही मित्रांनो. आपले हनुमानजी लवकर कोणालाही लवकर प्रसन्न होतात. बघा मित्रांनो, तुमची कोणतीही इच्छा असू द्या मित्रांनो, हा छोटासा उपाय करून बघा आणि ह्या नियमांचे पालन करून बघा मित्रांनो. आणि सात वेळेस एक वेळेस आपल्याला हनुमानजीच्या मंदिरात जायचं आहे आणि सात वेळेस हनुमान चालिसाचे पठण करायचे मित्रांनो. बघा आपल्या समस्या कशा सुटतात. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.